आमदार सीमाताई महेश हिरे व नाशिक शहर पोलीस आयुक्तालयांच्या वतीने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व शाळा व महाविद्यालयांचे प्राचार्य, मुख्याध्यापक तसेच खाजगी क्लासेसचे संचालक, सखी सावित्री आणि विशाखा समितीच्या प्रमुख महिला सदस्य, सामाजिक कार्यकर्ते व लोकप्रतिनिधी यांची माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात होणाऱ्या शालेय मुली व महिलांवरील अत्याचार या संदर्भात विस्तृत अशी बैठक हॉटेल फाईव्ह एलिमेंट्स येथे आयोजित करण्यात आली होती. बैठकीस मतदारसंघातील सर्व मनपा व खाजगी शाळेतील मुख्याध्यापक तसेच क्लासेसचे संचालक हे मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सदर संचालकांनी त्यांना येणाऱ्या अडचणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या निदर्शनास आणून दिल्या. तसेच आमदार सीमाताई हिरे यांनी मुख्याध्यापक तसेच संचालक यांना सुरक्षेच्या दृष्टीने परिसरात CCTV बसवणे, सदर परिसर सुरक्षित बनवण्यासाठी भविष्यात कोणती पावले उचलावीत यावर सखोल चर्चा करण्यात आली. तसेच महिला सुरक्षेबाबत व सक्षमीकरणाबाबत जागृतता निर्माण करण्याच्या गरजेवरही भर देण्यात आला.
संवेदनशील विषय आहे, कारण ही घटना घडल्यानंतर तिथले पालक असतील यांच्या मनावर, त्या मुलांच्या मनावर एक खूप असा गंभीर परिणाम होत असतो. आणि त्यामुळे आपल्याकडे आज आपण बघतो की अनेक शिक्षण संस्था आहेत, त्याचबरोबर क्लासेस चालक आहे, यांची खूप मोठी भूमिका या महिलांच्या सुरक्षिततेसाठी आहे. कारण ज्यावेळेला आपल्याकडे या घटना येतात, आपण बघितलं की बदलापूरला तिथे शाळेच्या संचालकांना समजलं किंवा शाळेच्या मुख्याध्यापकांना कळालं की ही घटना घडलेली आहे, तरी सुद्धा कंप्लेंट करायला उशीर करणं किंवा पटकन सहकार्य करण्यास उशीर केल्यामुळे आपण बघितलं की त्यातून खूप तीव्र पुढे पडसाद उमटले, अगदी रेल रोको झाला किंवा सगळ्या शाळा तोडफोड झाली, अशा काही गंभीर घटना तिथे पुढे घडून गेल्या आणि त्याचं उग्र स्वरूप झालेलं पाहायला मिळालं. या घटनेनंतर आपल्याला शासनाने GR आणलेले आहेत. त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे CCTV camera असतील, त्याचबरोबर तक्रार पेटी असेल आणि काही त्यांनी आपल्याला निर्देश केलेले आहेत. मला वाटतं आज आम्ही GRची कॉपी सुद्धा प्रत्येकाला इथे दिलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकापर्यंत हे सगळे नियम आपल्यापर्यंत पोहोचतील.
मुख्याध्यापक संचालक यांना पोलीस आयुक्त यांनी विश्वासित केले की आपल्या शाळेत किंवा क्लासेस परिसरात टवाळखोर तसेच विद्यार्थी त्रास देणारे टवाळखोरांचा बंदोबस्त हे पोलीस पथक करीत आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयांनी महिलांकरता निर्भया टेक नाशिक शहर पोलीस आयुक्तालयांनी महिलांकरता निर्भया दामिनी हेल्पलाईन नंबर उपलब्ध करून दिला आहे. शहरातील कोणत्याही महिलास काही अडचण आल्यास निर्भया दामिनी पथकात संपर्क केल्यास त्यांना पोलीस त्वरित मदत करतील. अंबड विभाग 9404842206, toll free dial 1121091, WhatsApp क्रमांक 9923323311 या क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन केले.
शाळेतून घरी जाणं आणि येणं, त्याचबरोबर शाळेमधली जी सिक्युरिटी आहे, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये GR आपला जो GR निघालेला आहे, जे पहिला पण ट्रान्सपोर्ट कमिटीबद्दल GR होता, तर आपण मिटिंग्स होतात. त्याच्यामध्ये कायदा जसा पॉक्सोसारखा कायदा आहे की जर शाळेने किंवा एखाद्या क्लासने ते रिपोर्टिंग नाही केलं एखादी चाइल्ड अब्यूजची केस, तर त्यालाही त्यात आरोपी बनवता येतो. त्याच्यामध्ये हे दोन प्रकारचे विषय याच्यामध्ये आहेत. एक तर आपल्या शाळेमध्ये जे बुलिंग होतं, चार पाच मुलं एकत्र येऊन एखाद्या मुलाला बुलिंग करतात आणि दुसरं जे आहे की हे sexual harassment in school or college. तर हे दोन्हीही गंभीर विषय आहेत. पण हे आपल्याला जर टॅकल करायचे झाले तर आता आपण सर्वच जण शाळेत गेलेलो आहे, शाळेच्या शिक्षकांशी किंवा टीचरशी किंवा मुख्याध्यापकांशी आणि कोचिंग क्लास वगैरेला पण नॉर्मली मुलं थोडीशी घाबरून असतात, त्यामुळे ते तेवढ्या ओपनली आपल्याशी काही बोलत नाहीत. तर तो कम्युनिकेशन ओपन करणं हे एक चॅलेंज असतं. पोलीस विभागाचं पण तसंच आहे. आमच्याकडे पण आम्ही विचारलं आमच्या स्टाफला तर कोण काय बोलत नाही, सगळे म्हणतात चांगलं आहे, सगळं बरोबर चालू आहे, चांगलं आहे, काही नाही. तर मी बरेचदा असं हे करतो की जिकडे जिकडे आपल्या आमचे एखाद्या पोलीस स्टेशनला व्हिजिट असेल किंवा तुमच्या कोचिंग क्लास असेल, त्यांना प्रत्येकाला एक एक कोरा कागद द्या. त्यांना सांगा की तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं नाव वगैरे द्यायची गरज नाही, फक्त तुमचं म्हणणं लिहून द्या, तुम्हाला काय त्रास होतोय का. तर त्या कोऱ्या कागदावर ते जे लिहितात ते एकत्र करायचं आणि नंतर आपण वाचायचं ते. त्याच्यामधून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समजू शकतील ज्या नॉर्मली मुलं तुम्हाला येऊन सांगणार नाहीत की तुमच्या कोचिंग क्लासमध्ये किंवा शाळेमध्ये त्यांना काही प्रॉब्लेम आहे का, घरी जाताना काही प्रॉब्लेम आहे का. कारण मुलाला कोणालाही समोरून सांगायला याबद्दल थोडीशी लाज वाटते किंवा थोडीशी भीती वाटत असते. तर अशा प्रकारचे कम्युनिकेशन आपण चॅनल्स ओपन केले आणि ते जर आम्हाला आपण कम्युनिकेट केले तर त्याच्यामध्ये खूप चांगलं होईल. टीव्हीवर बरोबर, तर त्याच्यामध्ये काय फार त्यामध्ये खर्च लागत नाही. फक्त आपण जो CCTV किंवा आपला जो कॅमेरा आपल्या इनवर्ड, म्हणजे एखादा शाळा असते तर थोडंसं एक दोन रस्त्याला पण आउटवर्ड फेसिंग पण ठेवा दोन कॅमेरे. आपण 10 कॅमेरे जर शाळेत लावलेले आहेत किंवा क्लासमध्ये लावलेले आहेत तर काही रस्त्यावर काय चाललंय, तिकडे कोण फालतूचे लोक फिरतायत का, आणि त्याच्यामध्ये बोर्ड पण लावायचं की this area is under CCTV surveillance. त्याच्यामध्ये काय होईल, अशा प्रकारची एक तर त्या CCTVचीच भीती असते खूप लोकांना आणि असं काय असलं आपण.
सदर बैठकीस आमदार सीमाताई हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, शिक्षणाधिकारी DB Patil, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, रणजित नलावडे, भाजप शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, रवी पाटील, बाळासाहेब पाटील, नगरसेविका प्रतिभा पवार, अलका आयरे, भाग्यश्री डोमसे, माधुरी बोलकर, कावेरी घुगे, रोहिणी नायडू आदी पदाधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.